नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी व मसावी यावर आधारित सूत्र न वापरता शाब्दिक उदाहरणे सोडवण्याची पद्धत पाहणार आहोत. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण तशाच पद्धतीचे एक्झाम्पल्स पाहिले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये दोन टाईपचे एक्झाम्पल्स असणार आहे. तर एका टाईपमध्ये तुम्हाला फक्त मसावी काढावं लागेल आणि एकामध्ये लसावी काढावं लागणार आहे. ठीक आहे, तर दोन्ही टाईप्स आपण इथे पाहणार आहोत आणि दोन्ही टाईप अतिशय महत्त्वाचे आहेत. यावरती बरेच वेळेस क्वेश्चन विचारले जातात. आता पहिला जो टाईप पाहणार आहोत तर त्यामध्ये तुम्हाला फक्त लसावी काढावं लागणार आहे आणि दुसरा टाईप पाहू त्याच्यामध्ये मसावी. ठीक आहे, तर पाहूया पहिलं एक्झाम्पल. पहिलं एक्झाम्पल पहा, एका चौकातील तीन सिग्नलच्या लाईट्स म्हणजे त्यांचे रंग अनुक्रमे अठ्ठेचाळीस सेकंद, बहात्तर सेकंद व एकशे आठ सेकंदाच्या फरकाने बदलतात. ते सिग्नल सुरुवातीला सकाळी आठ वाजून वीसला एकत्र आले होते, तर त्यानंतरच्या कोणत्या वेळेला ते पुन्हा एकत्र येतील? म्हणजे पाच चौकामध्ये तीन सिग्नल्स आहेत आणि त्याचे रंग अठ्ठेचाळीस सेकंद, बहात्तर सेकंद आणि एकशे आठ सेकंदाच्या फरकाने बदलत असतात. तर ते सकाळी आठ वाजून वीसला एकत्र आले होते, म्हणजे तिन्ही रंग एकत्र आले होते. तर असे असे परत एकत्र केव्हा येतील ती पुढची वेळ तुम्हाला इथे सांगायची. तर अशा पद्धतीचा जर क्वेश्चन आलेला असेल तुम्हाला तर तुम्हाला काय करायचं आहे, जे काही वेळ दिलेली असेल, ज्या गोष्टी दिलेल्या असेल त्याचं तुम्हाला लसावी काढायचं आहे. म्हणजे तुम्हाला इथे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, बहात्तर आणि एकशे आठ यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. काय काढायचं आहे? यांचा लसावी काढायचा आहे. तर लसावी आपली जी पद्धत आहे लसावी काढण्याची तीच आपल्याला वापरायची. जर तुम्हाला लसावी काढता येत नसेल तर सुरुवातीचा व्हिडिओ बघा, या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला लसावी कसा काढायचा हे समजून जाईल. तर एकंदरीत काय या तीन तीनही संख्यांना एकने तर भाग जातोच आहे. इथे अठ्ठेचाळीस, इथे बहात्तर आणि एक ते एकशे आठ. यानंतर कुठली संख्या मिळते आपण डायरेक्ट बाराच घेऊ, कारण बाराने अठ्ठेचाळीस, बहात्तर आणि एकशे आठ या तीनही संख्यांना भाग जातो. ठीक आहे, इथे बघा बार चौक अठ्ठेचाळीस होतात, बार सकम बहात्तर आणि बार नम एकशे आठ. आता होत आहे चार सहा नऊ. यानंतर बघा चार आणि सहाला दोनने निशेष भाग जातो, बेदुनी चार, बेत्रिक सहा, नऊला जात नाही म्हणून नऊ जशीच्या तशी. यानंतर बघा तीन आणि नऊला तीनने भाग जातो, दोनला जात नाही म्हणून दोन जशीच्या तसे, तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ. याच्यानंतर कुठलीच संख्या मिळत नाही, कमीत कमी त्या दोन संख्येला भाग जाणार आहे. तर इथे तुम्हाला स्टॉप करायचं आहे. आता या कंडिशनमध्ये तुम्हाला लसावी काढायचं आहे, आपल्याला मसावीची गरज नाही, इथे फक्त लसावी काढायचं आहे. तर लसावी काय मिळणार आहे, इकडच्या संख्या आणि या संख्यांचा गुणाकार काय मिळेल, एक गुणिला बारा गुणिला दोन गुणिला तीन गुणिला दोन गुणिला एक गुणिला तीन. यांचा जर गुणाकार केला तर हा गुणाकार मिळतो चारशे बावीस सेकंद.
ठीक आहे, कारण हे सर्व जे संख्या होत्या या सेकंदामध्ये होत्या, यांचा मसावी किती मिळाला तुम्हाला? चारशे सॉरी चारशे बत्तीस सेकंद, बावीस नाही चारशे बत्तीस सेकंद मिळतात. ठीक आहे, आता चारशे बत्तीस सेकंद म्हणजेच किती? सात मिनिट सात मिनिटे बारा सेकंद. ठीक आहे, कारण एक मिनिट साठ सेकंदाचा होतो, तर अशा पद्धतीने चारशे बत्तीस सेकंदाचे सात मिनिट बारा सेकंद होतील. म्हणजे पुढची वेळ केव्हा येणार? सात मिनिट बारा सेकंदाने पुढची वेळ येईल की त्या वेळेला तीनही सिग्नल एकाच कलरमध्ये, तीनही रंग एकत्रच लागतील. ठीक आहे, तर मग सुरुवातीची वेळ कोणती होती? आठ वाजून वीस, आठ वाजून वीस मिनिटांनी, आणि इकडे सेकंद काहीच नाही आहे. आताची वेळ काय आहे? झिरो तास असेल, सात मिनिटे आणि इकडे बारा सेकंद. याची ॲडिशन करा, बेरीज, म्हणजे इथे बारा मिळतील तुम्हाला, इकडे वीस आणि सात सत्तावीस आणि इकडे आठ. म्हणजे पुढची वेळ केव्हा येणार आहे? आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी आणि बारा सेकंदांनी. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उदाहरण सोडवायचे. आता इथे ठीक आहे, इथे लाईट्स आलेत. काही उदाहरणामध्ये काय असतं, एखादा रस्ता असतो आणि त्यामध्ये काही दिवे म्हणजे लाईट्स असतात रस्त्यावरचे, ते लाईट्स अशा काहीतरी फरकाने लागत असतात, तर ते एकत्र केव्हा लागतील अशाही पद्धतीचा क्वेश्चन विचारला जातो. तिथे तुम्हाला हाच कन्सेप्ट वापरायचा आहे. किंवा एखादी शाळेची घंटा असेल, ती दर किती मिनिटाने किंवा तासाने वाजत असेल, तर त्याही पद्धतीत तुम्हाला याच पद्धतीने क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. पाहूया पुढील एक्झाम्पल. प्रश्न क्रमांक दोन, तीन घंटा अनुक्रमे बारा, पंधरा आणि अठरा मिनिटांनी वाजतात. जर त्या सकाळी साडेदहा वाजता एकत्रितपणे वाजू लागल्या तर त्यानंतर लगेच किती वाजता त्या पुन्हा एकत्र वाजतील? सेम क्वेश्चन आहे, इथे फक्त घंटा आलेला आहे. ठीक आहे, तर तीन घंटा आहेत, एक बारा आणि पंधरा आणि अठरा मिनिटांनी वाजतात, तर सकाळी साडेदहा वाजता तिन्ही एकत्रितपणे वाजतात, तर याच्यानंतरची परत केव्हा वेळ येईल की त्या तीनही घंटा एकत्रित वाज एकत्रित वाजतील. सेम तसंच करायचं आहे तुम्हाला. इथे बारा, पंधरा आणि अठरा हे जे मिनटं दिलेले आहेत त्यांचा आपल्याला लसावी घ्यायचा आहे. कोणाचा? बाराचा, बारा, पंधरा आणि अठरा यांचा आपल्याला काय करायचं आहे? लसावी घ्यायचा आहे. पद्धत तीच आपली लसावीवाली, बारा, पंधरा, अठरा. इथे काय करायचे, रेषा ओढून घ्यायचे आहेत. या तीनही संख्यांना भाग जाणारी पहिली संख्या तर बा एकच असते, इथे बारा मिळतील, इथे पंधरा आणि इथे अठरा. यानंतर कुठली संख्या मिळते भाग जाणारी? तीन. तीनने तीनही संख्यांना भाग जातो, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा आणि तीन सक अठरा. यानंतर दोन ही संख्या घ्यायची, कारण दोनने चार आणि सहाला भाग जातो, बेदोनी चार, पाचला जात नाही म्हणून पाच जशीच्या तशी आणि बेत्रिक सहा. इथे तुम्हाला स्टॉप करून टाकायचं, कारण की याच्यानंतर कुठल्याही दोन संख्या, कमीत कमी दोन संख्या आपल्याला इथे मिळत नाही भाग जाणाऱ्या, तिथे तुम्हाला स्टॉप करून टाकायचे. आता लसावी काय मिळणार आहे?
लसावी बरोबर इकडे ज्या संख्या आहेत त्या आणि इकडच्या संख्या यांचा गुणाकार, एक गुणिला तीन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला पाच गुणिला तीन, यांचा जर गुणाकार केला तर हा गुणाकार मिळतो आपल्याला एकशे ऐंशी मिनिट. ओके, आता इथे मिनिट होते म्हणूनच आपण इथे सुद्धा मिनिटच म्हणणार आहोत. तर एकूण एकशे ऐंशी मिनिटं आहेत. ठीक आहे, तर साठ मिनिटे म्हणजे एक तास होतो, तर एकशे ऐंशी मिनिटे म्हणजे किती तास होणार? तीन तास. हे काय होतात? तीन तास. म्हणजे त्या तीन घंटा एकत्रित वाजण्याचा टाईम केव्हा येणार आहे? तीन तासानंतर. सकाळी किती वाजता वाजल्यात त्या? दहा वाजून तीस मिनिटांनी वाजल्या त्या. मग याच्यानंतरचा टाईम केव्हा असेल? तीन व इथे तीन तासानंतर, कारण इथे तीन ॲड करावं लागतील तासामध्ये. इथे काय तीस मिनटं आणि दहा आणि तीन तेरा होतात. हे बारा तासी घड्याळ सॉरी चोवीस तासी घड्याळानुसार झालं तेरा वाजून तीस मिनटं. तेरा म्हणजेच किती? तेरा म्हणजेच एक, एक वाजून तीस मिनिटे. एक वाजून तीस मिनिटांनी काय होईल, त्या तीनही घंटा पुन्हा एकत्रित वाजतील. तर अशा पद्धतीने इथे एक क्वेश्चन असा सुद्धा बनतो की काही एखाद्या व्यक्तीला काही व्यक्ती काही दिवसाच्या फरकाने जर भेटायला येत असतील आणि ते परत ते एखादा दिवस दिलेला असेल की इतके दिवसांनी ते एकत्र भेटतील, पण परत केव्हा एकत्र भेटतील असा सुद्धा क्वेश्चन इथे बनू शकतो. तर तो सुद्धा याच पद्धतीने तुम्हाला सोडवायचा आहे. तर यानंतर पुढील टायपो, त्यामध्ये फक्त तुम्हाला मसावी काढावं लागेल. आतापर्यंत जेवढे एक्झाम्पल पाहिले दोन, त्याच्यामध्ये तुम्हाला लसावी काढावा लागत होता. तर इथे तुम्हाला काय काढावं लागणार आहे? मसावी काढावा लागणार आहे. क्वेश्चन नंबर तीन, तीन मीटर, पाच मीटर दहा सेमी, बारा मीटर नव्वद सेमी अशी लांबी असलेले कापडाचे तीन तुकडे अचूक मोजण्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या मापाची मोजपट्टी किती लांबीची असायला हवी? आता इथे काही कापडाचे तुकडे दिलेले आहेत, तीन मीटर, पाच मीटर दहा सेमी, बारा मीटर नव्वद सेमी. तर याच्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या मापाची मोजप मोजपट्टी पाहिजे तुम्हाला. इथे सर्व मापे मोजू शकेल. आता इथे जास्तीत जास्त आले अशा पद्धतीचा जर क्वेश्चन आला असेल तर या क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय काढावं लागणार आहे? मसावी काढावा लागतो. तर मसावी कोणाचा? यांचा, तीन मीटर, पाच मीटर, दहा सेमी. पण आता इथे बघा सगळ्यांची एककं सारखी असायला पाहिजे. इथे मीटर आहे, इथे मीटर सेमी, इथे मीटर सेमी, तर सर्वांची सेमीच करून घेऊ आपण. ठीक आहे, तर तीन मीटर म्हणजे किती सेमी होतात? तीन मीटर म्हणजे तीनशे सेमी, कारण एक मीटर म्हणजे शंभर शंभर सेमी होतात, तर तीन मीटर म्हणजे तीनशे सेमी. नंतर हे पाच मीटर, पाच मीटर दहा सेमी. ठीक आहे, तर पाच मीटर ते पाच मीटरचे पाचशे सेमी होणार आणि दहा सेमी आहे म्हणजे पाचशे दहा सेमी. नंतर हे बारा मीटर, नव्वद सेमी. बारा मीटर म्हणजे बाराशे सेमी आणि नव्वद सेमीवरचे म्हणजे बाराशे नव्वद सेमी. ठीक आहे, आता सर्व मापे आपण सेमीमध्ये करून घेतलेली, तीनशे सेमी, पाचशे दहा सेमी आणि बाराशे नव्वद सेमी. यांचा आपल्याला मसावी घ्यायचा आहे, लसावीची गरज नाही. ठीक आहे, तर मसावी त्याच पद्धतीने काढायचं आहे. तीनशे, इथे पाचशे दहा आणि इथे बाराशे नव्वद. आपली जी पद्धत आहे त्याच पद्धतीने तिन्ही संख्यांना एकने तर भाग जातो, म्हणजे इथे तीनशे, इथे पाचशे दहा आणि इथे बाराशे नव्वद. सगळ्यांच्या शेवटी शून्य म्हणजे सगळ्यांना दहाने भाग जाणार आहे, तर दहाने भाग देऊ. तीनशेला दहाने भाग दिला तर तीस मिळतील, पाचशे दहाला दिला तर एकावन्न मिळतील आणि बाराशे नव्वदला दिला तर एकशे एकोणतीस मिळतील. यानंतर तीस, एकावन्न, एकशे एकोणतीस या तीनही संख्यांना तीनने निशेष भाग जातो. ते तीन दहावे तीस आणि सतरा त्रिक एकावन्न होतात, म्हणजे इथे सतरा मिळतील आणि इथे त्रेचाळीस. एकशे एकोणतीसला जर भागलं तीनने तर त्रेचाळीस मिळतील. तर एकंदरीत आता याच्यानंतर कुठलीही संख्या तुम्हाला मिळत नाही की त्या संख्येने कमीत कमी दोन संख्यांना निशेष भाग जाईल. इथे स्टॉप करून टाकायचे. तर मसावी काय असतो, लसावीत काय करतो आपण, इकडे ज्या संख्या आणि इकडच्या या सर्वांचा गुणाकार, पण इथे तसं नाही. मसावी म्हणजे काय, अशा संख्या की त्या संख्येने तिन्ही संख्यांना भाग गेलेला आहे. एकने तर गेला आहे, ठीक आहे, दहाने सुद्धा तिन्ही संख्यांना भाग गेलेला आहे, तीनने सुद्धा तीनही संख्यांना भाग गेलेला आहे, म्हणजे दहा इंत्रिक तीस होतात, हे असेल तीस सेमी. ठीक आहे, तीस सेमी. म्हणजे एकंदरीत काय, तर जे कापडाचे तुकडे आहेत, कापडाचे तुकड्यांचे अचूक मोजमाप होण्यासाठी जास्तीत जास्त तीस सेमी, तीस सेमीची मोजपट्टी गरजेची आहे. तीस सेमीची मोजपट्टी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. इथे फक्त तुम्हाला मसावी काढावं लागेल आणि तेच तुमचं इथे उत्तर आहे. ठीक आहे, तीस सेमीची तुम्हाला इथे मोजपट्टी गरजेची आहे. तर यानंतर दुसरं एक्झाम्पल पाहू. प्रश्न क्रमांक चार, एका माणसाने तीन रुपयाचे, दुसऱ्याने पाच पॉईंट पंचवीस रुपयाचे तर तिसऱ्याने सहा पॉईंट पंच्याहत्तर रुपयाचे काही पेरू खरेदी केली. एका पेरूची जास्तीत जास्त किंमत किती असू शकते? म्हणजे पहा, पेरूची किंमत काय सांगितली, तीन रुपये, दुसऱ्याने खरेदी केले तर पाच पॉईंट पंचवीस रुपयाने खरेदी केले, तिसऱ्याने सहा पॉईंट पंच्याहत्तरने खरेदी केली. तर अशा वेळेस पेरूची खरेदी केली तर जास्तीत जास्त किंमत किती असेल पेरूची, ते तुम्हाला इथे काढले काढायला सांगितले. म्हणजे जास्तीत जास्त म्हटलं की तुम्हाला इथे मसावी काढावा लागणार आहे.
आता अगोदर इथे हे तीन रुपये इथे पॉईंट आलेला आहे, तर आपण सगळ्यांना पैशामध्ये कन्वर्ट करून घेऊ, सगळ्यांची एककं सारखी होतील. ठीक आहे, तीन रुपये, तीन रुपये, एक रुपया म्हणजे शंभर पैसे, ते तीन रुपये म्हणजे तीनशे पैसे. ठीक आहे, याच्यानंतर पाच पॉईंट पंचवीस रुपये. ठीक आहे, पाच रुपये आणि पंचवीस पैसेवरती पाच रुपये म्हणजे पाचशे पैसे आणि हे पंचवीस पैसे म्हणजे पाचशे पंचवीस पैसे. नंतर तिसरे सहा पॉईंट पंच्याहत्तर रुपये, तर इथे सहा रुपये म्हणजे सहाशे पैसे आणि वरचे पंच्याहत्तर म्हणजे सहाशे पंच्याहत्तर पैसे. आता तीनशे, पाचशे पंचवीस आणि सहाशे पंच्याहत्तर यांचा आपल्याला लसावी सॉरी मसावी काढायचा आहे आणि तेच आपलं उत्तर असणार आहे. नेहमीप्रमाणे तीनशे, पाचशे पंचवीस आणि सहाशे पंच्याहत्तर. सगळ्यांना तर एकने भाग जाणारच आहे. इथे तीनशे, इथे पाचशे पंचवीस आणि इथे सहाशे पंच्याहत्तर. ठीक आहे, आता याच्या शेवटी शून्य, याच्या शेवटी पंचवीस आहे, याच्या शेवटी पंच्याहत्तर, म्हणजे एकंदरीत तीनही संख्यांना पंचवीसने निशेष भाग जातो. ठीक आहे, आता पंचवीसने जर तीनशेला जर भागलं तर इथे बारा मिळतील तुम्हाला. पाचशे पंचवीसला जर भागलं तर एकशे सॉरी पं पाचशे पंचवीसला जर भागलं तर एकवीस मिळतील आणि सहाशे पंच्याहत्तरला जर भागलं तर सत्तावीस मिळतात. यानंतर बारा, एकवीस आणि सत्तावीस या तीनही संख्यांना भाग जाणारी संख्या कुठली? तीन. तीन चौक बारा, तीन साता एकवीस आणि तीन नऊ सत्तावीस. यानंतर कुठलीही संख्या आपल्याला मिळत नाही. तर मसावी काय मिळणार इथे? मसावी बरोबर एकने सर्वांना भाग गेलेला आहे, पंचवीसने सुद्धा सगळ्यांना भाग गेलेला आहे आणि तीनने सुद्धा सगळ्यांना भाग गेलेला आहे. म्हणजे एकंदरीत काय, पंचवीस गुणिला तीन पंच्याहत्तर पैसे. म्हणजे बघा, एका पेरूची जास्तीत जास्त किंमत किती असू शकते? पंच्याहत्तर पैसे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचं आहे. तर याचमध्ये एक क्वेश्चन असा सुद्धा बनतो, एखादं तुम्हाला लिटरमध्ये काहीतरी मोजायचं असेल समजा, ठीक आहे, तर त्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त लिटर मोजण्याचं जास्तीत जास्त माप कुठलं, अशा पद्धतीचा क्वेश्चनसुद्धा इथे येऊ शकतो. तो तो याच पद्धतीने तुम्हाला सोडवायचा आहे. जास्तीत जास्त आलंय म्हटलं तुम्हाला तिथे मसावीच काढावा लागणार आहे. तर या पद्धतीने आपण दोन टाईप बघितले, एक लसावीवरती आणि एक मसावीवरती. तर एकंदरीत लसावी आणि मसावीवरती आपण जेवढे काही टॉपिक बनतात त्या सर्वच टॉपिकवरती एक्झाम्पल्स घेतलेले आहेत आणि हा टॉपिक इथेच पूर्ण होतोय. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.